नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत माझा आवडता सण गणेश चतुर्थी या विषयावर सोप्यात सोपा निबंध. गणपतीला आपल्या देशात व संस्कृतीमध्ये फार महत्त्वाचे स्थान आहे. कोणत्याही शुभकार्यात प्रथम त्याचेच पूजन केले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी म्हणतात. या दिवशी जिकडे तिकडे गणपती बाप्पा मोरया चा गजर ऐकू येतो. वाजत गाजत गणपतीची मूर्ती सार्वजनिक गणेश मंडळात अथवा घरी आणून तिची प्रतिष्ठापना केली जाते. षोडशोपचारे पूजा करून आरत्या केल्या जातात. कोणाकडे दीड दिवस, तीन दिवस तर कोणाकडे दहा दिवसांचा गणपती असतो. गणपती ही बुद्धीची देवता आहे. गणपतीच्या आईचे नाव पार्वती तर वडिलांचे नाव शंकर आहे. लंबोदर, हेरंब, वक्रतुंड, चिंतामणी, वरद विनायक अशा अनेक नावांनी हा देव प्रसिद्ध आहे. गणेशाला दुर्वा, लाल फुले खूप आवडतात. त्याच्यासाठी मोदक हा खास नैवेद्य असतो. घरात गणपती असताना सर्वत्र उत्साहाचे, चैतन्याचे, आनंदाचे वातावरण असते. या निमित्ताने सर्व नातेवाईक, मित्रमंडळी एकमेकांना कडे जातात. गणपतीचे दर्शन घेतात. या दिवसात सर्व ठिकाणी प्रसन्न भक्तिमय वातावरण बघायला मिळते. त्याचप्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सव देखील बघायला मिळतो.
गणेशाच्या मूर्तीसमोर आरास केली जाते. दहा दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गणेशाला आणताना जसे वाजत गाजत मिरवणुकीने आणले जाते, तसेच दहा दिवसानंतर त्याचे मिरवणूक काढून विसर्जन देखील केले जाते. अशा या विघ्नहर्ताला आमचे वंदन. या सणामुळे एकता, समता, बंधुता देखील वाढीस लागते. म्हणून मला हा गणेशोत्सव खूप आवडतो व या दिवसांची मी दरवर्षी आतुरतेने वाट पाहतो.